नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सायलीने सर्वांना एकत्र जमवलेलं असतं आणि ती म्हणत असते, आज ना आपल्या सर्वांना बाग साफ करायची आहे आणि थोडीशी शेतीसुद्धा करायची आहे. त्यावर आता हे काय नवीनच म्हणून प्रिया म्हणत असते, असं कसं, आपण एवढ्या भाज्या खातो, एवढ्या भाज्या वायासुद्धा लागवतो, मग त्या भाज्या कशा पिकतात, त्या भाज्या कशा लावल्या जातात, ह्या गोष्टी आपल्याला समजायला हव्या. त्यावर अश्विनला राग आलेला असतो आणि सायलीने प्रत्येकाच्या हातामध्ये दोन दोन तीन तीन अशा बियांच्या छोट्या छोट्या पिशव्या दिलेल्या असतात, ज्या की प्रियाच्या हातामध्ये सुद्धा असतात. प्रिया म्हणत असते, यामध्ये दोडका आहे, कारलं आहे, त्यासोबतच गवारसुद्धा आहे. तेव्हा सायली म्हणत असते, हो असणारच, कारण त्याच भाज्या तू इथे वाया लावलेल्या होत्यास. कारण प्रिया हल्ली खूपच जास्त नाश करत आहे आणि तिने बऱ्याच भाज्या वाया लावलेल्या होत्या आणि म्हणूनच सायलीने हा असा भन्नाट कार्यक्रम करण्याचं ठरवलेलं असतं. ही कल्पना मात्र तिनं व्यवस्थित समजून सांगत असते सर्वांनाच. शेतकरी एवढा मेहनत करतो आणि आपण त्या अशा भाज्या पिकवल्या तर बघा आपल्यालासुद्धा शेती करणं काय आहे, त्याचबरोबर शेती करण्यासाठी किंवा शेती उगवण्यासाठी, भाज्या उगवण्यासाठी किती कशी मेहनत करावी लागते, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने करता येतील हे समजेल. म्हणूनच आता आपण ही भाज्यांची शेती करूयात किंवा भाज्या लावूयात. आणि एवढंच नाही तर या भाज्या लावल्याच्या नंतर त्याची काळजीसुद्धा घ्यायची, ते रोपटं उगल्याच्या नंतर. तेव्हा आता प्रिया म्हणत असते, हे सगळं करण्याची काय गरज आहे, आपण मार्केटवरून भाज्या घेऊन येऊया ना. तेव्हा सर्वजण नाही बोलत असतात, थोडंसं केलं तर काय वाया जातंय असं म्हणत असतात. इकडे मात्र रविराज प्रतिमाला दवाखान्यात घेऊन निघालेले असतात, पण प्रतिमा खूपच जास्त अस्वस्थ होऊन बसलेली असते. तिला असं वाटत असतं, दवाखान्यात जाऊन काय फरक पडणार आहे, माझ्यावर काहीच परिणाम होत नाही. आता कालच मी तो मेसेज पाठवला पण तो मीच नाही पाठवला आणि त्यावर हे सुद्धा माझ्या लक्षात नाही. त्यावर रविराज तिला समजावून सांगत असतात, हे बघ प्रतिमा, तू असं हरून नाही चालणार आणि असं खचून तर मुळीच नाही चालणार. हे बघ, तुझ्या मनावर थोडाफार ट्रीटमेंट घेताना ताण तर येणारच आहे. पण आता इकडे बाजूला नागराज बोलत असतो, अरे दादा, वहिनी खरं तर बोलत आहे ना, तिला हे सगळं सहन होणार नाही. तिला जर नसल जमत तर तुझा अट्टहास कशाला. पण आता प्रतिभा बोलत असते, पाहिलं ना तुम्ही, मी पूर्वी एवढं सगळं विसरत नव्हते, हे तुमच्या बाबतीत कोणाच्या होतं आहे का? नाही, हे सगळं माझ्याच बाबतीत होतं आहे आणि मी हल्ली खूपच जास्त गोष्टी विसरायला लागलेली आहे. मग ह्या ट्रीटमेंटचा काय फायदा होतोय? तर रविराज तिला समजावून सांगत असतात, हे बघ प्रतिभा, असं हरून चालणार नाही, आपण हळूहळू करून सगळं व्यवस्थित होणार आहे.
इकडे मात्र घरातील प्रत्येक सदस्याला सायलीचं म्हणणं पटलेलं असतं. प्रतिमा म्हणत असते, पूर्णाची म्हणत असतात, आता मला ही सायलीची कल्पना खूपच जास्त आवडलेली आहे, हे सगळं करण्यासाठी मी तर बाबा तयार आहे, असं इथे ते बोलतात. हो, आणि आता आपल्याला हे सगळं काही करायचं आहे. मग आपण सुरुवातीला ह्या कुंड्यांमध्ये ह्या बिया रुजवणार आहोत. त्यासोबतच एकदा का रोप धरलं तर मग त्या रोपाची व्यवस्थित गार्डनमध्ये लावून काळजी घ्यायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे जी काही सायली आहे सायलीने सांगायला सुरुवात केलेली असते आणि त्यासोबतच अर्जुन मात्र तिच्याकडे पाहतच असतो. खरं तर सायलीला एवढं सगळं काही भन्नाट असं सुचू शकतं यावरती मात्र कोणाचा विश्वासच नसतो आणि सोबत तिचं कौतुकसुद्धा तेवढंच असतं, कारण हे सगळं काही आता अर्जुन तिच्याकडे खूपच कुतूहलाने आणि त्याचबरोबर अभिमानाने पाहत असतो. कारण सायलीने सांगितलेली जी काही कल्पना आहे ती मात्र पूर्णाजीला प्रचंड आवडलेली असते आणि त्या म्हणत असतात, नाही, बिया लावायचं काम किंवा भाज्या लावायचं काम, शेती करायचं काम हे माझ्यापासूनच सुरुवात होणार आहे. आता सगळेजण एक एक करून तिथे बसलेले असतात. अर्जुनने पूर्णाजीला बसलेल्या जागीच म्हणजेच तिच्या खुर्चीपाशीच एक कुंडी दिलेली असते आणि ती कुंडी दिल्याच्यानंतर पूर्णाई तू यातच लाव असं सांगितलेलं असतं. इकडे अश्विन आणि त्यासोबतच प्रियासुद्धा मिळून आता ते छोटे छोटे रोपं बिया मातीमध्ये मिक्स करून ठेवत असतात आणि त्यासोबतच प्रियाने पाणीसुद्धा आणलेलं असतं. हे सगळं खूपच छान असतं. त्यासोबतच सर्वजण त्याचा आनंदसुद्धा घेत असतात. इथे प्रतापराव तर खूपच उत्साहात आणि आनंदात हे सगळं करताना पाहताना मात्र कल्पना त्यांच्याकडे पाहत असते. अर्जुनसुद्धा ह्या ज्या बिया आता त्यामध्ये घुसळवताना सायलीकडे पाहत असतो. तर आता सर्वात महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग असं म्हणजेच की प्रेक्षकांनो, आता इथे हे रोपं लावण्याची जी आयडिया आहे ही सायलीचीच असते, कारण ह्यामार्फत तरी प्रियाला काही गोष्टी शिकवता येतील असं तिचं असतं. आता दुसरीकडे मात्र जी काही कल्पना प्रतिमा आहे ती बोलत असते, नको मला ट्रीटमेंट घ्यायचीच नाही आहे. तेव्हा आता नागराज म्हणत असतो, अरे दादा, जर वहिनी नाही म्हणत आहे तर तू आग्रह कशासाठी करत आहेस? तू एवढा आग्रह करण्याची काही गरज नाही आहे आणि त्यासोबतच त्यांना जास्त ताण येत आहे. असं कसं प्रतिमा, तू जेव्हा या घरामध्ये आली होतीस तेव्हा आणि आता तुझ्यामध्ये किती फरक आहे? त्यावर सुमन म्हणत असते, हो वहिनी, तुम्ही विचार करा ना, जेव्हा तुम्ही इथे आलात त्यावेळेस आणि आत्ता किती फरक आहे. तुमच्या चेहऱ्यावरचे डागसुद्धा कमी झालेत आणि सोबतच तुम्ही किती घाबरलेल्या होतात, तुमच्यामध्ये थोडासासुद्धा धाडसीपणा नव्हता.
पण आत्ता बघा ना, तुम्ही अगदीच आमच्यासारखं वावरता, आमच्यासारखं बोलता, तुम्ही स्वयंपाक करता, सगळं काही करता, पण तुम्ही त्यावेळेस किती घाबरायचात, मग हा फरक नाही तर काय? तेव्हा आता इथे नागराजला प्रचंड राग येत असतो आणि सुमन म्हणत असते, वहिनी हळूहळू सगळं काही बदलेल, आत्ता तरी एवढं बदललंय, यापुढे सुद्धा आणखी बऱ्याच काही गोष्टी इथे बदलतील, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. असंच आता इथे ती बोलताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, शेवटी प्रतिमा ट्रीटमेंटसाठी तयार झालेली असते. इकडे यांचा मस्त शेतीचा कार्यक्रम चाललेला असतो आणि तेवढ्यातच आता इथे अस्मिता आलेली असते. अस्मिता आल्याच्यानंतर हे सगळं काही पाहते आणि सगळ्यांच्या चेहऱ्याकडे आळीपाळीने ती पाहण्याचं काम करत असते आणि विचारते, हे तुम्ही काय करताय नवीनच? तेव्हा अश्विन म्हणतो, अगं बरं झालं आलीस, तू सुद्धा आता इथे झाडं लावायला किंवा भाजीचं एकतरी रोप लावायला सुरुवात कर. तेव्हा ती बोलत असते, ए नाही नाही, मला इथे वेळ नाही आहे, मी खरं तर माझ्या सासूबाईंच्या मेडिकल घेण्यासाठी चालले होते मेडिकलवरती, पण म्हटलं चला तुम्हाला भेटून जावं. त्यावर अश्विन म्हणत असतो, खरं खरं सांगा तू कशासाठी आली होतीस, इकडे आमच्याकडे नाश्ता करायला आली होती ना? पण आता पूर्णाई म्हणतात, अगं मेडिकल तर तुझ्या घराच्या तिकडेच आहे ना, मग इकडे कशी काय आलीस? अगं आजी तुला सांगतो ना, ती फक्त आपल्याकडे नाश्ता करायला आली होती. हो का, पण ठीक आहे, आता आलीसच आहेस ना, चल एक भाजीचं तू रोपटं उगवून दाखव, बी लावून दाखव एक. तेव्हा ती बोलत असते, नाही हा, मी आत्ताच नेल्स वाढवले आहेत आणि त्यासोबतच मी एवढा खर्च करते, माझ्या सासूने पार्लरवाली घरी बोलावून घेतली होती आणि तिने बोलावून घेतल्यामुळे माझ्यावर एवढा खर्च केला आहे, आता मी अजिबात मातीत हात वगैरे घालणार नाही. तेव्हा लगेचच सायली म्हणत असते, सुचलं. आता सायली सुचलं म्हटल्याच्यानंतर काय सुचलं म्हणून तिच्याकडे सगळेजण आश्चर्यानेच पाहत असतात की असंच हिला मध्ये काय झालं म्हणून. तेव्हा चैतन्य म्हणतो, अगं आम्हाला नखं वाढवायची कुठे गरज आहे, आमचे तर ऑटोमॅटिकच वाढतात. तेव्हा आता प्रिया म्हणत असते, चैतन्य तसं नाही रे, त्याच्यासाठी वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स असतात, तू आपलं वेगळंच काहीतरी बोलत आहेस, असं सुद्धा ती आता इथे बोलते. त्यावर आता इथे अस्मिता म्हणत असते, हो ते जरी सगळं खरं असलं तरीसुद्धा मी या मातीमध्ये हात वगैरे काही घालणार नाही. तेव्हा आता काय सुचलं असं सायलीला सगळेजण विचारतात. तेव्हा सायली म्हणत असते, अहो सुचलं म्हणजे नेमकं मला काय सुचलं ते सांगते. तर ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अस्मिताताईला घावणं खूप आवडतात ना, म्हणून नाश्ता काय बनवू असा विचार करत होते. मग मी विचार केला आज ना अस्मिताताईच्या आवडीचे घावणंच बनवते, तशा इथे आलेल्या आहेत असं म्हणून अर्जुनला थोडासा संशय येतो, त्याला विश्वास बसत नाही सायली ह्या सगळ्या गोष्टीबद्दल बोलत असते म्हणून.
आता मात्र इथे पूर्णाईनं एक रोप लावलेलं असतं. आता ही रोपं उगली तर आपण नंतर त्याला गार्डनमध्ये लावूयात. आता इथे जो अर्जुन आहे तो म्हणत असतो, बायको खरं खरं सांग, तुला गार्डनमध्ये काय सुचलं म्हणत होतीस तू? तेव्हा ती बोलत असते, हो सांगते. आता तिचा जो काही प्लॅन आहे ते लॉकेट शोधण्याचा तो तिला सुचलेला असतो आणि तो सुचल्यानंतर आता ती अर्जुनला व्यवस्थित सांगणार असते, कारण आपली सायली मात्र आता मेकओव्हर करून साक्षी शिकरेच्या घरी ते लॉकेटचं अर्धवट तुटलेलं पेंडंट आहे ते तो शोधण्यासाठी जाणार असते आणि ते सुद्धा अगदीच मॉडर्न अशी पार्लरवाली म्हणून हा प्लॅन आता ते पुढील भागात करणार असतात. सायली आता मस्त तयार झालेली असते आणि अर्जुन तिला साक्षीच्या घरी सोडवायला निघालेला असतो आणि तो म्हणत असतो, हे बघा आपला प्लॅन व्यवस्थित वर्क करायचा, स्वतःची व्यवस्थित काळजी घ्यायची, त्यासोबतच साक्षीच्या नजरेमध्ये येणार नाही याचीसुद्धा तुम्ही काळजी घ्या. त्यावर आता ती म्हणत असती, हो असं म्हणूनच मी पार्लरवाली आहे, होम सर्व्हिस देत आहे आणि तुम्हाला काही करून घ्यायचं आहे का, असं इथे ती सांगत आहे. आणि त्याचबरोबर साक्षी तिच्या ह्या गोष्टीच्या आहारी जाते आणि तेव्हा तिथे गेल्याच्यानंतर मला थोडंसं पाणी मिळेल का म्हणूनच ती तिला किचनमध्ये पाठवते. किचनमध्ये गेल्याच्यानंतर इथे लगेचच सायली तिचं ते पेंडंट मिळतंय का याचा विचार करते आणि पेंडंट शोधत असताना मात्र पाठीमागून साक्षी आलेली असते. खरं तर आता इथे ते पेंडंट इथे अर्धवट नसतं तर हे फुल पेंडंट असतं. इथे अर्जुन तिला फोन करत असतो, आटोपलंय का, आटोपून लवकरात लवकर बाहेर ये, साक्षीने तुला ओळखता कामा नये. तेव्हा ती म्हणत असते, हो ठीक आहे लगेचच येते. तेवढ्यात आता साक्षी पाठीमागून आलेली असते. तर प्रेक्षकांनो काय वाटतं, साक्षी आपल्या सायलीला ओळखेल का?